सिसीआयच्या जाचक अटींविरोधात अकोटअकोला पायदळ मोर्चा. कुलदीप वसू कडू यांच्या नेतृत्वाखाली माजी मंत्री ओमप्रकाश कडू यांच्या मार्गदर्शनात मोर्चा. अकोट सीसीआय कापूस खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना लादल्या जाणाऱ्या जाचक अटींविरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं अकोट ते अकोला पायदळ मोर्चा आयोजित करण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व अकोला जिल्हाध्यक्ष कुलदीप वसू यांनी केलं आहे, तर संपूर्ण आंदोलन माजी मंत्री ओमप्रकाश कडू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. मोठ्या संख्येनं शेतकरी, युवक आणि कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले. मोर्चाला अकोला छावा संघटना उपाध्यक्ष निवृत्ती पाटील, मानधन ट्रस्टचे स्वयंसेवक नीलकंठ वसू पाटील आणि रयत शेतकरी संघटनेचे श्री घोडके यांनी सक्रिय पाठिंबा दिला आहे. सीसीआयची मनमानी बंद करा, जाचक अटी रद्द करा, शेतकऱ्यांना न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोर्चाचे प्रतिनिधी अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी करणार आहेत. मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास संघर्ष अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. Ajinkya news repeat Ajinkya Maharashtra news प्रतिनिधी नीलकंठ वसू पाटील, अकोला.
ही दिंडी उद्या 2 वाजता अकोला पोहोचणार आहे. तरी मला माझं सर्व सरकारमध्ये असणाऱ्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका. आम्ही मूठभर जरी असलो तरी उद्या अकोल्यात काहीही घडू शकते. आम्ही ही जी आमची मागणी आहे शेतकऱ्यांसाठी, ही मागणी पूर्ण केल्याशिवाय अकोला उद्या सोडणार नाही. कारण की जे शेतकऱ्यांना तुम्ही चोरांच्या यादीत उभं केलेलं आहे, त्यांचा स्वतःचा सातबारा असून तुम्ही त्यांना ॲफिडेव्हिट मागत आहात, तुम्ही त्यांच्या एका एकरावर 5 क्विंटल घेता. हा काय तुमच्या बापाचा सरकार आहे काय? हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये शेतकरी हा प्रमुख केंद्रबिंदू आहे. जर शेतकऱ्याचा विचार झाला नाही तर एकाही सत्ताधाऱ्याला चैनची नींद झोपू देणार नाही. एवढं बोलून.